मध्ये शेतकरी ज्ञानेश्वर भागोजी वाघ यांच्या शेतामध्ये दोन हरिण मृत आढळले. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक अठरा नोव्हेंबर रोजी ज्ञानेश्वर वाघ हे यांच्या गट नंबर चौतीस तीन मध्ये शेतात पाणी भरण्यासाठी गेले असताना त्यांच्या स्वमालकीच्या विहिरीमध्ये दोन मृत हरिण आढळून आले. ज्ञानेश्वर वाघ यांनी तात्काळ स्थानिक प्राणीमित्र प्रभाकर निकुम यांना याबाबत माहिती दिली. निकुम यांनी समक्ष पाहणी केली असता दोन्ही हरिण मृत आढळले. ही माहिती तात्काळ वन विभागास कळवल्यानंतर नांदगाव वनपरिक्षेत्र अधिकारी हेमंत कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली वनरक्षक अण्णासाहेब टेकनर आणि इतर वन कर्मचाऱ्यांसह ते घटनास्थळी दाखल झाले आणि स्थानिक शेतकऱ्यांच्या मदतीने दोन्ही हरणांना विहिरीतून वर काढण्यात आले व पुढील विधी विल्हेवाट करण्यासाठी शासकीय नियमाप्रमाणे नांदगाव येथे त्यांना नेण्यात आले. या प्रसंगी लवा कांदे, किसन गावंडे, चिंदा गावंडे आणि इतर शेतकऱ्यांनी मदत केली. दरम्यान ही हरणांची जोडी मागील बऱ्याच वर्षापासून आपल्या परिसरात वास्तव्यास असल्याने त्यांच्या अशा अचानक जाण्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. Uttar Maharashtra News Network साठी प्रतिनिधी प्रज्ञानंद जाधव, नांदगाव.